त्या पक्षाचं नाव काय आहे माहिती आहे? नाही माहिती? याला म्हणायचं सुगरण. या पक्षीला सुगरण म्हणतात. आणि हा एकच पक्षी असा आहे की जो अशा प्रकारे या बाबळीच्या झाडांवर बनवतो. आता बाबळीच्या झाडावर बनवण्याचा उद्देश असा असतो की त्याला प्रोटेक्शन पाहिजे, साप येत नाही, कारण सापाला काटे टोचू शकतात, मांजर उडी मारू नाही शकत, बरोबर आहे ना? कुत्रा, मांजर, मुंगूस हे सगळे त्यांना अटॅक करून खाण्याचे चान्सेस आहेत, पण ते त्याच्याकडनं प्रोटेक्शन मिळण्याचे त्याला हायेस्ट चान्सेस आहेत, म्हणून त्यांनी ते बाबळीच्या झाडावर बनवलं आहे. ही चिमणी दिसते, त्याचं डोकं पिवळं आहे आणि पोट पिवळं आहे. आता हे झालं त्याचं प्रोडक्शन. आता याच्यामध्ये कसं आहे, मेल जे आहेत ते हे घरटं बनवतात. कोण बनवत आहे? मेल. आणि त्यांनी घरटं बनवल्यानंतर फिमेलला तो ॲट्रॅक्ट बोलावतो त्याला, आणि फिमेलला सांगतो माझं घरटं बघ. आणि ती फिमेलनं जर बघितलं घरटं आणि त्याला तिला जर ते घरटं आवडलं, आवडलं इन the sense प्रोटेक्शनच्या बाबतीत, तरच ती त्याच्याबरोबर मीटिंग करणार आहे, अदरवाईज त्याला सोडून देते ती. म्हणून या पक्षाची तुम्हाला खूप घरटी दिसतील, पण खूप घरटी दिसली म्हणजे सगळ्या घरट्यामध्ये तुम्हाला पिल्लं दिसणार नाहीत. काही काही मेल्स बनवता बनवता अर्धवट बनवतात, मग त्या बोलावतात, तिला जर पसंत पडलं नाही तर हे तुला आवड, मला नाही आवडत, तू चाल, तू घरटं बनवलं नाही बरोबर, त्याला सोडून देतो. आणि मग तो सोडून देतो, मग तो परत नवीन घरटं बनवतो पहिल्यापासून. आणि ज्याची घरटे आवडतात त्याच्याबरोबर ती हे करतात. आणि इथं ह्याची स्टिफ कॉम्पिटिशन आहे. <laughs>
अरे वही हुआ ना, घूम फिर के वही बात हुई है.
है ना?
लेकिन
आज
रिलेटेड टू वुमेन.
सिस्टम सिस्टम सेम है.
सिस्टम आज का
जो जो रिस्पेक्ट करेंगे वुमन का और उनको क्या बोलते हैं, ज्यादा प्रोटेक्शन देंगे, वो उसी के साथ में रहेंगे.
नाही, आजकालच्या आजकालच्या मुली म्हणतात ना, तुझ्याकडे गाडी आहे का, घर असेल तर हे असेल ते असेल तरच तुझ्याशी मी लग्न करणार, तर नाही करणार. तसंच ते आहे ते. <laughs> हा, बरोबर आहे ना? तर तसं हे आहे. आणि ते आता ते घरटं बनवणं सुरू आहे. जे घरटं बनवत आहेत ते सगळे मेल्स आहेत. <laughs> ठीक आहे. So we should respect them. आता प्रॉब्लेम असा आहे.